नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्वाचे मापन कशा रीतीनं केले जाते यापैकी तिसरा आणि शेवटचा जो प्रकार आहे की ज्याला आपण संश्लिष्ट पद्धती किंवा हॉलिस्टिक मेथड असं म्हणतो, या हॉलिस्टिक मेथड किंवा संश्लिष्ट पद्धतीच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचं किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन कशा प्रकारे केलं जाऊ शकतं त्याविषयीची माहिती आज आपण अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्यक्तिमत्वाचं मापन कशा प्रकारे केलं जातं किंवा त्यासाठी कोणकोणत्या प्रकारची साधनं वापरली जातात याविषयीची माहिती आपण घेत होतो. आणि ज्याच्यामध्ये व्यक्तिमत्व मापनाचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत किंवा तीन प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये पहिला प्रकार आपण पाहिलेला आहे गुणतत्व पद्धती, म्हणजे गुणतत्व पद्धतीच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन कशा प्रकारे केलं जातं किंवा पदनिश्चयन श्रेणी आणि प्रश्नावलीच्या माध्यमातून हे व्यक्तिमत्व मापन कसं केलं जातं हे आपण बघितलं. त्यानंतर प्रक्षेपण तंत्राच्या माध्यमातून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन कसं केलं जातं हे देखील बघितलं आपण. कारण बऱ्याच वेळेला व्यक्तीच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही सुप्त इच्छा, आकांक्षा, वासना दडलेल्या असतात त्या तो ते प्रकट करू शकत नाहीत आणि मग त्यासाठी वाक्य पूर्ण करणं, गोष्ट पूर्ण करणं, चित्र काढणं यासारखे जे वेगवेगळी साधनं आहेत की ज्या साधनांच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या मनामध्ये दडलेल्या इच्छा, आकांक्षा, वासना हे आपण त्या प्रक्षेपण तंत्राच्या माध्यमातून त्याला आविष्कृत करायला भाग पाडू शकतो आणि त्या माध्यमातून आपल्याला त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन कशा प्रकारे करता येऊ शकतं हे देखील आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेलं आहे. आणि त्यानंतर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संश्लिष्ट पद्धतीच्या माध्यमातून कशा प्रकारे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन केलं जाऊ शकतं हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ह्या संश्लिष्ट पद्धतीच्या माध्यमातून कशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याच्या किंवा एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व मापन कशा प्रकारे करता येऊ शकतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघूया. तर संश्लिष्ट पद्धतीच्या माध्यमातून व्यक्तिमत्वाचं मापन करत असताना आपल्याला दोन प्रकारे ते करता येऊ शकतं. एक म्हणजे निरीक्षण तंत्र आणि दुसरं आहे मुलाखत तंत्र.
म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे समग्र किंवा संपूर्ण मापन करण्यासाठी ही संश्लिष्ट पद्धती जी आहे ही संश्लिष्ट पद्धती वापरतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं संपूर्ण समग्र आलेख जर आपल्याला तपासायचा असेल किंवा त्याचं संपूर्ण व्यक्तिमत्व कसं आहे याचं जर मापन आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी या संश्लिष्ट किंवा हॉलिस्टिक पद्धतीचा, हॉलिस्टिक मेथडचा वापर केला जातो. म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे समग्र आणि संपूर्ण मापन करण्यासाठी ही संश्लिष्ट पद्धती जी आहे ही पद्धती वापरली जाते. आणि ही जी पद्धती आहे ह्या पद्धतीमध्ये साधारणपणे दोन प्रकार आहेत किंवा दोन पद्धतींनी व्यक्तिमत्वाचे मापन आपल्याला करता येऊ शकतं. तर हे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे निरीक्षण तंत्र आणि दुसरं आहे मुलाखत तंत्र. म्हणजे ह्या दोन प्रकारांच्या माध्यमातून आपल्याला व्यक्तिमत्वाचं मापन जे आहे हे व्यक्तिमत्वाचं मापन करता येऊ शकतं. आता त्याच्यातला मग पहिला प्रकार आहे तो म्हणजे निरीक्षण तंत्र. म्हणजे निरीक्षण तंत्राचा वापर करून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन आपण कसं करायचं ते आता बघूया. आता निरीक्षण तंत्राचा वापर करून काय करायचं की विविध प्रसंगी म्हणजे वेगवेगळ्या प्रसंगामध्ये वेगवेगळ्या घटनांमध्ये त्या व्यक्तीचं प्रत्यक्ष ती व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीचं काय करायचं आहे, वर्तन बघायचं आहे. म्हणजे त्याच्या वर्तनाचं निरीक्षण करायचं आहे, वर्तन पाहायचं आहे आणि त्या आधारे त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन केलं जातं. म्हणजे त्या व्यक्तीसमोर वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग निर्माण केले जातात, घटना निर्माण केल्या जातात किंवा विविध प्रसंगी तो व्यक्ती कशा प्रकारे आपलं वर्तन करतो त्या वर्तनाचं निरीक्षण केलं जातं, पाहिलं जातं आणि त्या माध्यमातून त्या व्यक्तिमत्वाचं किंवा त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन जे आहे हे मापन केलं जातं. म्हणजे निरीक्षण तंत्र म्हणजे निरीक्षण करणे किंवा पाहणे. आणि हे कशाचं काय काय निरीक्षण करायचं आहे किंवा काय पाहायचं आहे तर वेगवेगळ्या प्रसंगामध्ये वेगवेगळ्या घटनांमध्ये तो व्यक्ती कशा प्रकारे वर्तन करतो किंवा तो व्यक्ती कशा प्रकारे वागतो त्याचं निरीक्षण करून त्या आधारे व्यक्तिमत्वाचं मापन केलं जातं, त्याला म्हटलेलं आहे निरीक्षण तंत्र. आता ह्या निरीक्षण तंत्राचा वापर करत असताना बघा, उदाहरणार्थ म्हणून इथं दिलं आहे की ज्यांची अधिकारी म्हणून किंवा सैन्यामध्ये जबाबदारीच्या पदावर निवड करायची आहे अशा व्यक्तीला काय केलं जातं की मानसशास्त्रज्ञांच्या सहवासामध्ये काही काळ ठेवलं जातं. म्हणजे ह्या निरीक्षण तंत्राचा वापर करत असताना काय केलेलं आहे की ज्यांची अधिकारी म्हणून आपल्याला निवड करायची आहे, ऑफिसर म्हणून ज्यांची आपल्याला निवड करायची आहे किंवा सैन्यामध्ये जबाबदारीच्या पदावर ज्यांची आपल्याला निवड करायची आहे, म्हणजे कुठलंही ऑफिस असेल किंवा कुठलंही कार्यालय असेल त्या ठिकाणी आपल्याला जे काही अधिकारी लागतात त्या अधिकाऱ्यांची निवड करत असताना किंवा सैन्यामध्ये एखाद्या अधिकाऱ्याची किंवा सैनिकाची जबाबदारी पदावर निवड करत असताना काय केलं जातं की त्या व्यक्तीला मानसशास्त्रज्ञांच्या सहवासामध्ये काही काळ ठेवलं जातं. म्हणजे मानसशास्त्रज्ञांच्या सहवासामध्ये त्या व्यक्तीला ठेवलं जातं आणि त्या मानसशास्त्रज्ञाला सांगितलं जातं की या समक्ष व्यक्तीचं काय करा, निरीक्षण करा किंवा ह्या व्यक्तीचं निरीक्षण करा. म्हणजे तो मानसशास्त्रज्ञ काय करतो की त्या व्यक्तीच्या सहवासामध्ये राहून त्या व्यक्तीचं निरीक्षण करतो. म्हणजे त्याला हे माहिती नसतं की हा मानसशास्त्रज्ञ माझा निरीक्षण करतोय, कारण त्याला जर कळालं तर मग त्याच्या वर्तनामध्ये कृत्रिमता येण्याची शक्यता असते. म्हणजे एका व्यक्तीबरोबर त्याला सहवासामध्ये ठेवलं जातं आणि ती व्यक्ती किंवा मानसशास्त्रज्ञ काय करत असते की त्या व्यक्तींचं वर्तन कसं घडतंय याचं निरीक्षण करत असते. त्यांच्या वर्तनामधील सूक्ष्म बारकावे जे आहेत ते प्रत्यक्ष पाहिले जातात किंवा निरीक्षण केले जातात. तो कशा पद्धतीने वर्तन करतोय, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्याच्या वर्तनातल्या, त्याचं निरीक्षण केलं जातं की ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीच्या श्रद्धा नेमक्या कोणकोणत्या आहेत, तिचा कल, मनाचा कल नेमका कसा आहे, अभिवृत्ती किंवा वृत्ती कोणकोणत्या प्रकारच्या आहेत, पूर्वग्रह काही त्याच्या मनामध्ये आहे का आणि तिची वर्तन वैशिष्ट्ये कशा प्रकारचे आहेत, संभाषण चातुर्य तिच्याकडं कशा प्रकारचं आहे इत्यादी गुणांविषयीची माहिती जी आहे ही माहिती निरीक्षण तंत्राच्या माध्यमातून घेतली जाते. म्हणूनच इथं म्हटलंय की ज्यांची काय करायचं आपल्याला अधिकारी म्हणून निवड करायचं आहे किंवा सैन्यामध्ये जबाबदारीच्या पदावर निवड करायची आहे त्या व्यक्तींमध्ये हे सर्व प्रकारचे गुण कशा प्रकारचे आहेत, श्रद्धा कोणत्या आहेत, मनाचा कल कसा आहे, वृत्ती कशी आहे, पूर्वग्रह कुठला त्याच्या मनामध्ये आहे का, वर्तन वैशिष्ट्य त्याची कशी आहे, संभाषण चातुर्य त्याच्याकडं कसं आहे, ह्या सर्व गोष्टींचं काय केलं जातं, निरीक्षण केलं जातं, सूक्ष्म निरीक्षण केलं जातं. आणि या सूक्ष्म निरीक्षणाच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या वर्तनाचे बारकावे काय केले जातात, टिपले जातात, म्हणजेच त्याच्या नोंदी घेतल्या जातात आणि त्या बारकाव्याच्या नोंदी घेतल्यावरून त्या नोंदींचं विश्लेषण केलं जातं आणि त्याच्या विश्लेषणावरून काय केलं जातं की समोरचा व्यक्ती किंवा ज्या व्यक्तीचं आपण निरीक्षण केलेलं आहे ती व्यक्ती कशी आहे त्याबद्दलचे अंदाज बांधले जातात किंवा विश्लेषण करून व्यक्तिमत्वाचं मापन केलं जातं आणि मग ती समोरची व्यक्ती अधिकारी बनण्याच्या लायक आहे किंवा नाही किंवा सैन्यामध्ये महत्त्वाच्या पदावर त्याला आपल्याला निवड करायची आहे का नाही हे ठरवलं जातं. म्हणजेच काय की निरीक्षण तंत्राचा वापर करून त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वासंदर्भात असणारे जे काही गुणवैशिष्ट्ये आहेत ते गुणवैशिष्ट्ये त्या व्यक्तीकडं आहेत का नाही हे पाहिलं जातं आणि मगच त्या व्यक्तीची निवड केली जाते. म्हणजे अशा पद्धतीनं निरीक्षण तंत्राचा वापर करून त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन केलं जातं. त्यानंतर दुसरा एक प्रकार आहे संश्लिष्ट किंवा मुलाखत तंत्राच्या माध्यमातून सॉरी, संश्लिष्ट पद्धतीच्या माध्यमातून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन करणारा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मुलाखत तंत्र. मुलाखत तंत्राच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन करू शकतो? तर या पद्धतीमध्ये निरीक्षण तंत्राबरोबरच मुलाखत हे देखील तंत्र वापरलं जातं आणि मुक्तपणे या तंत्राचा वापर केला जातो की ज्या माध्यमातून त्या मुलाखतीच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या सहनशक्तीची क्षमता ओळखली जाते. म्हणजे ती व्यक्ती किती सहनशील आहे, सहनशक्ती त्या व्यक्तीकडं किती आहे, हे क्षमता ओळखण्याचं काम या मुलाखत तंत्राच्या माध्यमातून केलं जातं. का? तर कारण काय होतं की एका वेळी अनेक जण त्या व्यक्तीवर प्रश्नांचा भडीमार करतात. म्हणजे मुलाखत घेताना आपल्याला माहिती आहे की ज्या व्यक्तीची मुलाखत घ्यायची आहे त्या व्यक्तीला समोर एकट्याला खुर्चीवर बसवलं जातं आणि मुलाखत घेणारे 4, 5, 6, 7, 8 म्हणजे अनेक जण असतात. एकच व्यक्ती नसते मुलाखत घेणारी, अनेक लोक असतात. आणि काय करतात की अनेक लोक प्रत्येकजण वेगवेगळा प्रश्न त्याला विचारत असतो आणि त्या प्रश्नांची उत्तरं त्याच्याकडून घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे एकाच वेळी काय केलं जातं की अनेक जण त्या मुलाखत घेणाऱ्या व्यक्तीवर प्रश्नांचा भडीमार करतात आणि त्या प्रश्नांचा भडीमार केल्यानंतर त्यावेळी ती व्यक्ती किती समयसूचकतेनं प्रश्नांची उत्तरं देते किंवा किती आत्मविश्वासानं अचूक माहिती देते हे पाहिलं जातं आणि त्यातून त्या व्यक्तीच्या विविध वैशिष्ट्यांचा बोध घेतला जातो. म्हणजे अनेक प्रश्नांचा भडीमार त्या व्यक्तीवर केल्यानंतर ती व्यक्ती समयसूचकतेनं उत्तरं देते का, कशा पद्धतीनं उत्तरं देते, आत्मविश्वासानं उत्तर देते का, का चुकीची माहिती उगाच सांगते, आत्मविश्वास डळमळीत होतो एकदम अनेक प्रश्न विचारल्यामुळं ती घाबरून जाते का, तर अशा पद्धतीनं त्याचं निरीक्षण केलं जातं. आत्मविश्वासानं ती अचूक माहिती देते का नाही हे पाहिलं जातं आणि त्यामधून त्या व्यक्तीकडं कोणकोणत्या प्रकारची गुणवैशिष्ट्ये असतील याचा बोध घेतला जातो. त्याचबरोबर त्या व्यक्तीची श्रम करण्याची क्षमता कशा पद्धतीची आहे, अधिक श्रम करण्याची वेळ जर आली तर ती व्यक्ती अधिक श्रम करू शकते का, कठीण परिस्थितीतून मार्ग काढू शकते का, म्हणजे एखादी संकटकालीन परिस्थिती आली, कठीण परिस्थिती आली तर त्याच्यामधून ती मार्ग काढण्यासाठी सक्षम आहे का, संकटावर मात करण्याची क्षमता तिच्याकडं आहे का, हे देखील पाहिलं जातं. म्हणजे संकटावर मात करण्याची क्षमता त्या व्यक्तीकडं आहे का आणि सहकार्य करण्याचा गुण आणि नेतृत्व करण्याची क्षमता यासारखी गुणवैशिष्ट्ये त्या व्यक्तीकडं आहेत किंवा नाही हे मुलाखतीच्या माध्यमातून समजून घेतलं जातं. म्हणजे ती व्यक्ती उत्तरं देत असताना आत्मविश्वासानं देते का, समयसूचकतेनं देते का, हे तर पाहिलंच जातं. मात्र त्याचबरोबर असे काही वेगवेगळे प्रश्न विचारले जातात की ज्या प्रश्नांच्या माध्यमातून श्रम करण्याची तयारी त्या व्यक्तीची आहे का, कठीण परिस्थिती आली तर त्या कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्याची क्षमता त्याच्याकडं आहे का, संकटावर मात करण्याची क्षमता त्याच्याकडं आहे का, सहकार्य करण्याची क्षमता आहे का, नेतृत्व करण्याची क्षमता आहे का, अशावर आधारित अनेक प्रश्न त्याला विचारले जातात आणि त्या प्रश्नांची उत्तरं जर अचूक रीतीनं त्या व्यक्तीनं जर दिली तर ही सगळी गुणवैशिष्ट्ये त्या व्यक्तीकडं आहेत आणि मग ती व्यक्ती लायक आहे किंवा चांगल्या व्यक्तिमत्वाची आहे अशा पद्धतीनं त्याचा बोध घेतला जातो किंवा त्याचं विश्लेषण केलं जातं आणि मगच त्या व्यक्तीची निवड जी आहे ती निवड केली जाते. म्हणजे अशा पद्धतीनं सैन्यामध्ये असेल किंवा अधिकारी म्हणून एखाद्या व्यक्तीची निवड करत असताना त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये वेगवेगळ्या प्रकारची गुणवैशिष्ट्ये आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठी ही संश्लिष्ट पद्धती जी आहे ही संश्लिष्ट पद्धती वापरली जाते की ज्याच्यामध्ये निरीक्षण तंत्र आणि मुलाखत तंत्र ही दोन तंत्र जी आहेत ही दोन तंत्र वापरली जातात. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्वाचे मापन करण्याची जी तिसरी आणि शेवटची पद्धत आपली राहिलेली होती त्या संश्लिष्ट पद्धतीचा अभ्यास आपण केलेला आहे. आता व्यक्तिमत्वाचं मापन करत असताना या व्यक्तिमत्व मापनासाठी ज्या काही वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात किंवा जे काही वेगवेगळी तंत्र वापरली जातात, साधनं वापरली जातात, ह्या सर्वांचा आपण अतिशय सविस्तररित्या आढावा घेतलेला आहे. आणि मग यावरून आपण असं म्हणू शकत नाही की कोणतीही एक पद्धत ही उपयुक्त आहे असं आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे ज्या काही तीन वेगवेगळ्या पद्धती बघितल्या किंवा त्या तीन पद्धतींमध्ये अनेक तंत्र आणि साधनं आपण बघितले, त्यातलं कुठलं तरी एक साधन असं उपयुक्त आहे असं मात्र आपल्याला सांगता येत नाही. कारण व्यक्तिमत्व मापनामध्ये व्यक्तिनिष्ठता असते आणि साधनांची विश्वसनीयता किती आहे हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे व्यक्तिनिष्ठतेचा आणि साधनांच्या विश्वसनीयतेचा आणि त्याचबरोबर प्रयोग करणारा किंवा ही साधनं वापरणारा जो काही प्रयोगकर्ता आहे तो देखील किती सक्षम आहे याच्यावर आधारित त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन होणं अवलंबून असतं. आणि त्यामुळं ह्या सर्व गोष्टींचा विचार करता एकच कुठलं तरी साधन हे चांगलं आहे, उपयुक्त आहे असं आपण म्हणू शकत नाही. वेगवेगळ्या प्रकारची साधनं वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी मांडलेली आहेत आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांच्या माध्यमातून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळी साधनं अचूक आहेत असं पण आपल्याला म्हणता येणार नाहीत, परंतु व्यक्तिमत्वाचं मापन करणं ही जशी गुंतागुंतीची अवघड प्रक्रिया आहे, मात्र ती थोडीशी सोपी सुलभ करून देण्याचा प्रयत्न ह्या वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी केलेला आहे. आणि व्यक्तिमत्वाचं मापन करण्याचे हे अनेक प्रयत्न जे आहेत ते अनेक प्रयत्न झालेत की ज्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं मापन आपण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे व्यक्तिमत्वाचे मापन करण्याच्या तिन्ही पद्धती आपण गेल्या तीन व्हिडिओंच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. हे तिन्ही व्हिडिओ जर आपणाला आवडले असतील तर या व्हिडिओंना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनपर्यंत जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.